रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतासोबत भागीदारीसाठी जगभरातल्या देशांना आणि भारतात गुंतवणुकीसाठी जगातल्या उद्योजकांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. शिक्षण, व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, आरोग्य यासारख्या क्षेत्रात भारत आणि ब्रिटनमध्ये सामंजस्य करार. भारतातून मोठी गुंतवणूक मिळेल अशी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांना आशा. साहित्याचा यंदाचा नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखकाला जाहीर. आणि एकदिवसीय महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताकडून दक्षिण आफ्रिकेसमोर 252 धावांचं आव्हान. जगभरातल्या सर्व देशांनी भारतासोबत भागीदारी करावी आणि जगातल्या सर्व गुंतवणूकदारांनी भारताच्या आर्थिक वृद्धीच्या वेगात सहभागी व्हावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. MUMBAIत ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्यासोबत उद्योजकांना त्यांनी संबोधित केलं. याविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पायाभूत सुविधा, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताकडून होत असलेल्या विविध प्रयत्नांची माहिती उपस्थितांना दिली. जनहितासाठी भारतात डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं मोदी यांनी सांगितलं.
ONDC यानी open network for digital commerce छोटे दुकानदारों और MSMEs के लिए वरदान बन रहा है. अब वे पूरे देश के मार्केट तक पहुंच रहा है. OCEN OCEN open credit enablement network छोटे एंटरप्रेन्योर्स के लिए एक्सेस टू क्रेडिट को आसान बना रहा है. ये सिस्टम MSMEs के लिए क्रेडिट शॉर्टेज की समस्या का समाधान कर रही है. मुझे विश्वास है कि RBI जिस करेंसी की तरह आगे बढ़ रही है डिजिटल करेंसी के लिए, उससे भी चीजें बहुत बेहतर होगी.
देशातल्या प्रत्येक जिल्ह्याला आणि प्रत्येक भाषेला एआयचा लाभ व्हावा अशी आशा त्यांनी व्यक्त केली. एआयच्या नैतिक वापरासाठी भारतानं नेहमीच जागतिक व्यासपीठावर स्पष्ट भूमिका घेतल्याची आठवण त्यांनी करून दिली. जगभरात विकसनशील देशांना भारतात विकसित केलेलं तंत्रज्ञान वाटण्यासाठी भारत नेहमीच तयार असतो, असंही प्रधानमंत्री म्हणाले. त्यापूर्वी दोन्ही नेत्यांनी सीईओ फोरमला संबोधित केलं. दोन्ही देशातला व्यापार दुप्पट करण्याचं लक्ष्य 2030 पूर्वी साध्य होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
साथियों, आज भारत में पॉलिसी स्टेबिलिटी, प्रिडिक्टेबल रेगुलेशंस और लार्ज स्केल डिमांड है. ऐसे में इंफ्रास्ट्रक्चर, फार्मा, एनर्जी, फाइनेंस सहित हर क्षेत्र में अभूतपूर्व अवसर मौजूद है.
दोन्ही देशातल्या उद्योगांना सहकार्यासाठी उपलब्ध असलेल्या विविध क्षेत्रांची माहिती त्यांनी दिली. दोन्हीकडच्या उद्योगांनी संयुक्तरित्या जगातले सर्वोत्तम उद्योग निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं. दोन्ही देशांमध्ये दूरसंचार, एआय, जैवतंत्रज्ञान, सायबर, सेमीकंडक्टर, अंतराळ या क्षेत्रात भागीदारी वाढत असल्याचं ब्रिटनचे प्रधानमंत्री कियर स्टार्मर म्हणाले. द्विपक्षीय संबंध या वर्षात मोठ्या प्रमाणात वाढले असंही त्यांनी सांगितलं.
भारत आणि ब्रिटन हे नैसर्गिक भागीदार असून लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य या मूल्यांवरचा विश्वास हा या भागीदारीचा पाया असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. MUMBAI त आज राजभवनात ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्याशी प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर ते संयुक्तपणे पत्रकारांना संबोधित करत होते. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांचा भारत दौरा हा दोन्ही देशातल्या भागीदारीतल्या व्यापक दृष्टी आणि ऊर्जेचं प्रतीक असून ही भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा आधार बनेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला.
इस समझौते से दोनों देशों के इंपोर्ट कॉस्ट में कमी आएगी, युवाओं के लिए रोजगार के नए अवसर बनेंगे, व्यापार बढ़ेगा और इसका लाभ हमारे उद्योग तथा उपभोक्ता दोनों को ही मिलेगा।
ब्रिटनमधले 9 विद्यापीठ भारतात कॅम्पस सुरू करणार असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. स्टार्मर यांच्यासोबत इंडो पॅसिफिक क्षेत्रात शांतता प्रस्थापित करणं, युक्रेन, रशिया आणि गाझापट्टीतील संघर्ष थांबवण्याबाबत चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. युक्रेन, रशिया आणि गाझातील संघर्षावर शांततापूर्ण मार्गानं तोडगा काढावा यासाठी भारताचा पाठिंबा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भविष्यातल्या गरजा लक्षात घेऊन दोन्ही देश सहकार्य वाढवत आहेत. द्विपक्षीय व्यापार करारामुळे दोन्हीकडच्या उद्योजकांना बाजारपेठेत संधी मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं स्टार्मर म्हणाले. भारतातून निघताना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण करणारे गुंतवणुकीचे करार झालेले असतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला योग्य स्थान मिळावं अशी भूमिकाही त्यांनी मांडली. दोन्ही देशांनी तंत्रज्ञान आणि नवोन्मेष, शिक्षण, व्यापार आणि गुंतवणूक तसंच पर्यावरण बदल, आरोग्य आणि संशोधन क्षेत्रात विविध भागीदारी करार केले. त्यानुसार दोन्ही देश संपर्क आणि नवोन्मेष तसंच एआयच्या क्षेत्रात संयुक्त केंद्र स्थापन करणार आहेत. दोन्ही देशातल्या उद्योजकांचा मंच, भारत ब्रिटन संयुक्त आर्थिक व्यवहार समिती, हवामान बदल, तंत्रज्ञान निधी, आरोग्य क्षेत्रात भागीदारी यासारख्या मुद्द्यांचा त्यात सहभाग आहे.
जम्मू काश्मीरला दहशतवादापासून मुक्त करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केला आहे. जम्मू काश्मीरच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज नवी दिल्लीत घेतलेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत ते बोलत होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तंबाखूमुक्त युवक मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रारंभ आज नवी दिल्ली इथं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या उपस्थितीत झाला. चित्रपट, दूरचित्रवाणी आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा तंबाखूविरोधी संदेश आणि आरोग्याबाबत इशारा देत तंबाखूचा प्रसार रोखण्यात भारतानं आघाडी घेतली आहे, असं पटेल यांनी यावेळी सांगितलं. सर्व प्रकारच्या तंबाखूच्या जाहिराती, प्रसिद्धी आणि प्रायोजकत्वाला सक्त मनाई करत तंबाखूच्या प्रसाराला आळा घातला आहे, असं त्या म्हणाल्या. स्वच्छता ही सेवा मोहिमेत 1,500पेक्षा जास्त ठिकाणं स्वच्छ केल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज सांगितलं. या मोहिमेत स्वच्छता मोहीम, घरोघरी स्वच्छता, चित्रकला स्पर्धा, स्वच्छता रॅली आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसारखे 2000.
कार्यक्रम, त्यात 59 हजारांपेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेतला. 25 सप्टेंबरला एक दिन एक घंटा एक साथ अंतर्गत विशेष कार्यक्रम, तर 2 ऑक्टोबरला स्वच्छ भारत दिवस आयोजित केल्याचं मंत्रालयानं सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना एका वकिलाने पीठाच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न करणं हे धक्कादायक होतं, मात्र आपण त्या घटनेचा विचार करत नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी ही घटना घडली होती. त्यानंतर पहिल्यांदाच गवई यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. वकील राकेश किशोर याचं कृत्य अक्षम्य होतं. केवळ सरन्यायाधीशांच्या उदारपणामुळेच त्याला सोडून देण्यात आल्याचं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी म्हटलं आहे. दरम्यान, वकील राकेश किशोर याच्यावर बंगळुरू इथं काल गुन्हा दाखल करण्यात आला. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी जनसुराज पक्षाने 51 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. कर्नाटकात आता सर्व क्षेत्रातल्या महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीसाठी प्रत्येक महिन्याला एक भरपगारी रजा मिळणार आहे. कर्नाटक राज्य सरकारच्या आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ही रजा राज्यातली सर्व सरकारी कार्यालयं, वस्त्रनिर्मितीचे कारखाने, बहुराष्ट्रीय कंपन्या, IT क्षेत्र आणि खासगी औद्योगिक क्षेत्रातल्या कार्यालयांना लागू असेल. दहशतवाद आणि व्यापार तसंच पाणी आणि रक्त एकाच वेळी वाहत राहू शकत नाही, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. कॅनबेरा इथं ऑस्ट्रेलियाचे संरक्षण मंत्री रिचर्ड मार्लेस यांच्याबरोबर घेतलेल्या द्विपक्षीय बैठकीच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. यावेळी माहितीची देवाणघेवाण, पाणबुडी शोध आणि बचावकार्य तसंच परस्पर सहकार्यासंबंधित अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर करार करण्यात आले. संयुक्त युद्ध सराव, सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातल्या संशोधनात दोन्ही देशांनी सहकार्य करण्याचा पुनरुच्चार करण्यात आला. साहित्य निर्मितीसाठीचा नोबेल पुरस्कार यंदा हंगेरियन लेखक लास्लो क्राझनाहोरकाई यांना जाहीर झाला आहे. आधुनिकोत्तर मानल्या जाणाऱ्या विषय कल्पनांवर लिहिणारे लेखक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. 2015मध्ये त्यांना मॅन बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. कादंबरी, कथा, लघुकथा, निबंध अशा विविध साहित्य प्रकारात त्यांनी मुसाफिरी केली आहे. त्यांच्या काही पुस्तकांवर चित्रपट तयार झाले. त्यांचं पटकथा लेखनही लास्लो यांनी केलं होतं. Satantango, The Melancholy of Resistance, The World Goes On ही त्यांची पुस्तकं आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजली आहेत. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी 252 धावांचं आव्हान ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. निर्धारित 50 षटकात भारतानं सर्व गडी गमावून 251 धावा केल्या. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या 3 षटकात 1 बाद 10 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतासोबत भागीदारीसाठी जगभरातल्या देशांना आणि भारतात गुंतवणुकीसाठी जगातल्या उद्योजकांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन.
शिक्षण, व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, आरोग्य यासारख्या क्षेत्रात भारत आणि ब्रिटनमध्ये सामंजस्य करार. भारतातून मोठी गुंतवणूक मिळेल अशी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांना आशा. साहित्याचा यंदाचा नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखकाला जाहीर. आणि एकदिवसीय महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताकडून दक्षिण आफ्रिकेसमोर 252 धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.